नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याबाबत सरकार सकारात्मक असल्याची मुख्यमंत्र्यांची विधानसभेत ग्वाही. यासंदर्भात त्वरेनं निर्णय घेण्याबाबत विधानपरिषदेत विरोधक आक्रमक, कामकाज ठप्प. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी कर्जरोखे विक्रीला काढा, अजित पवार यांची सरकारकडे मागणी. संघर्ष यात्रेचा दुसरा टप्पा पंधरा एप्रिलपासून सुरू करणार. भाजपा आणि शिवसेनेच्या मुख्य प्रतोदांना मंत्रिपदाचा दर्जा यासंबंधीचं विधेयक विधानसभेत मंजूर. राज्य सरकारनं नागपूरजवळ पतंजलीला कवडीमोल दरानं जमीन विकली असल्याचा काँग्रेसचा आरोप, उच्च न्यायालयात याचिका दाखल. ईव्हीएम मशीन घोटाळा प्रकरणी राज्यसभेत गोंधळ, यासंदर्भात तक्रार असेल तर विरोधकांनी निवडणूक आयोगाकडे दाद मागण्याचं केंद्राचं आवाहन. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकानं गाठला विक्रमी टप्पा, निफ्टीही वधारला. जम्मू काश्मीरमध्ये नियंत्रण रेषेजवळ पाकिस्तानकडून आजही शस्त्रसंधीचं उल्लंघन, भारताचं चोख प्रत्युत्तर. आणि उल्हासनगरच्या महापौरपदी भाजपाच्या मीना आयलानी यांची बिनविरोध निवड. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या मागणीचे पडसाद आज राज्य विधिमंडळात उमटले. राज्य सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी सकारात्मक आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत स्पष्ट केलं. केंद्र सरकारकडे मदत मागितली आहे पण ती मिळाली नाही तरीही राज्य सरकार कर्जमाफीसाठी योजना आखेल असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं. उत्तर प्रदेश सरकारनं शेतकऱ्यांना केलेल्या कर्जमाफीच्या आर्थिक नियोजनाचा आढावा घेण्याच्या सूचना राज्याच्या वित्त सचिवांना देण्यात आल्या आहेत. तसंच राज्यातल्या शेतकऱ्यांच्या कर्जासंदर्भातली माहिती संकलित करण्यात येत असल्याचं त्यांनी नमूद केलं.
की जे एकतीस लाख शेतकरी हे काही ना काही कारणाने ओव्हरड्यू आहेत, डिफॉल्टमध्ये आहेत, यांना कर्जातनं बाहेर काढून पुन्हा क्रेडिट वर्दी बनवायचं, त्यांना पुन्हा कर्ज मिळेल याकरता त्यांना कर्ज माफ करायचं, कर्जमुक्त करायचं, या संदर्भात राज्य सरकारची भूमिका ही सकारात्मक आहे. वेगवेगळ्या राज्यांनी जे मॉडेल तयार केले ते मॉडेलही त्या ठिकाणी आम्ही मांडलेले आहे. आणि या सभागृहात मी सांगितलं होतं की आम्ही केंद्र सरकारला मदत मागितली आहे, पण समजा केंद्र सरकारकडनं मिळाली नाही तर कशाच्या आधारावर करायचं त्याचं प्लॅनिंग देखील आम्ही योग्य प्रकारे करतोय.
विधानसभेत सदस्यांच्या निलंबनाच्या मुद्द्यामुळे विरोधकांचा बहिष्कार आजही कायम असताना सदनात मात्र शिवसेना आणि भाजपाचे सदस्य शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याचं आग्रही आवाहन सरकारला करत होते. यानंतर मुख्यमंत्र्यांनी सदनासमोर शासनाची भूमिका मांडली. आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर यांनी विधानसभेतून ही बातमी दिली आहे. मुंबईच्या पूर्व किनाऱ्यावरची जलवाहतूक येत्या मार्च दोन हजार अठरापर्यंत सुरू करण्यात येणार असून ठाणे खाडीतल्या जलवाहतुकीसाठी स्वतंत्र अधिकारी नेमून तिथेही निश्चित कालावधीत ती सुरू केली जाईल, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत दिली. ठाण्यातल्या जलवाहतुकीसाठी दोनशे ऐंशी कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. राज्यातल्या एकोणपन्नास नद्या प्रदूषित होण्यासाठी जबाबदार असणाऱ्या पस्तीस नगरपरिषदा आणि चार महानगरपालिका यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आल्याची माहिती पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी यासंदर्भातल्या लक्षवेधी सूचनेवर दिली. प्रश्नोत्तर, लक्षवेधी सूचना आणि तीन विधेयकं असं दिवसभराचं कामकाज अवघ्या सव्वा दोन तासात पूर्ण करून विधानसभेचं कामकाज संपलं, असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. सत्तारूढ सदस्यांची प्रतोद ही पदं ऑफिस ऑफ प्रॉफिट या कायद्याच्या कक्षेतून वगळणारं विधेयक आज विधानसभेत मंजूर करण्यात आलं. यामुळे भाजपा आणि शिवसेनेच्या मुख्य प्रतोदांना कॅबिनेट दर्जा देणं शक्य होणार आहे. सत्तारूढ सदस्यांनी अशी पदं स्वीकारली तर त्यांची आमदारकी ऑफिस ऑफ प्रॉफिट या कायद्याखाली रद्द होऊ शकते. दिल्लीत आपच्या एकवीस आमदारांवर हीच कारवाई सुरू असल्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात आता कायद्यातच दुरुस्ती करण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून विधान परिषदेत आजही विरोधकांची आक्रमक भूमिका कायम राहिली. विरोधकांनी हौद्यात उतरून सरकारविरोधात केलेल्या घोषणाबाजीमुळे कामकाज पहिल्यांदा दोनदा आणि नंतर दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं. या गोंधळातच सभागृह नेते आणि महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सरकारची भूमिका स्पष्ट करत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सरकार बांधील आहे, मात्र शेतकरी पुन्हा कर्जाच्या खाईत जाणार नाही यासाठी त्याची आर्थिक स्थिती सुधारण्यावर भर द्यावा लागेल असं सांगत सभागृहाला आश्वस्त केलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांनी यासंदर्भात स्थगन प्रस्ताव मांडत तातडीनं कर्जमाफीची घोषणा करावी, अन्यथा कामकाज चालू देणार नाही अशी मागणी केली. उत्तर प्रदेशसारखं आर्थिकदृष्ट्या कमकुवत राज्य कर्जमाफीचा निर्णय घेऊ शकतं तर राज्य सरकार यासंदर्भात का निर्णय घेऊ शकत नाही असा प्रश्न उपस्थित करत कर्ज घेण्याची क्षमता असतानाही सरकार शेतकऱ्यांच्या प्रश्नावर टोलवाटोलवी करत आहे असा आरोप तटकरे यांनी यावेळी केला. सरकार कर्जमाफीसाठी निवडणुकीची वाट बघतंय का असा टोला नारायण राणे यांनी लगावला. विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी सरकारवर टीकेची झोड उठवली असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे.
शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी यासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससह विरोधी पक्षांनी विधानभवनाबाहेर आज आंदोलन केलं. तत्पूर्वी विधिमंडळातली आगामी रणनीती निश्चित करण्यासाठी विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांच्या निवासस्थानी विरोधी पक्ष आमदारांची बैठक झाली. शिवसेनेच्या आमदारांनीही शेतकऱ्यांना कर्जमुक्ती मिळावी अशी मागणी केली आहे. या संदर्भात शिवसेनेच्या मंत्री आणि आमदारांची आज बैठक झाली.
कर्जमुक्ती कशा प्रकारनी करायची हा राज्य सरकारच्या अखत्यारीत प्रश्न असला तरी उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी एक योग्य ते पाऊल उचललेलं आहे. आत्ता सुद्धा तीन दिवस अधिवेशन नव्हतं, त्या काळात सुद्धा आत्महत्या झालेल्याच आहेत आणि म्हणून महाराष्ट्र सरकारने सुद्धा लवकरात लवकर कर्जमुक्ती करावी.
कर्जमाफीसाठी उत्तर प्रदेश मॉडेलचा अभ्यास करू असं सांगत सरकार वेळकाढूपणा करत असल्याची टीका विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली. मुंबईत आज विरोधकांची पत्रपरिषद झाली, त्यात ते बोलत होते. आतापर्यंत नऊ हजार शेतकऱ्यांच्या आत्महत्या होऊनही कर्जमाफी का करत नाही असा सवालही त्यांनी यावेळी केला.
शेतकऱ्यांची कर्जमाफीची जी मागणी आहे ही जी अपेक्षा जणू या सरकारनं दफन केली होती, परंतु केवळ या संघर्ष यात्रेमुळे आता मला वाटतं ह्या आमच्या मागणीला नवीन संजीवनी मिळालेली आहे आणि त्याचा परिणाम आता लोकांच्या मध्ये एक प्रकारची भूमिका राज्यातल्या शेतकऱ्यांचीच तयार झालेली आहे आणि तो दबाव शेतकऱ्या सरकारवर वाढलेला आहे.
राज्य सरकारनं शेतकऱ्यांची परिस्थिती लक्षात घेऊन सगळं कर्ज माफ करावं असं काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितलं. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री कर्जमाफी देतात, मग इथले मुख्यमंत्री कर्जमाफी का देत नाहीत असं सवाल करत कर्जमाफीसाठी कर्ज रोखे काढा असं राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी सांगितलं. येत्या पंधरा एप्रिलपासून संघर्ष यात्रेचा दुसरा टप्पा सुरू करणार असल्याची माहितीही पत्रकार परिषदेत देण्यात आली. राज्यसभेत वस्तू आणि सेवा कर विधेयकावर चर्चा सुरू झाली आहे. वित्तमंत्री अरुण जेटली यांनी विधेयक सभागृहाच्या पटलावर ठेवलं. वस्तू आणि सेवा कराशी संबंधित चार विधेयकं गेल्याच आठवड्यात लोकसभेत मंजूर करण्यात आली आहेत. तत्पूर्वी आज सकाळी ईव्हीएम मशीन घोटाळ्याच्या मुद्द्यावरून दिग्विजय सिंग आणि मायावती यांनी आज राज्यसभेत सरकारवर टीकास्त्र सोडलं. या मुद्द्यावरून राज्यसभेत गदारोळही झाला. ईव्हीएम मशीन पूर्णतः निर्दोष असून याबाबत विरोधकांची तक्रार असेल तर त्यांनी निवडणूक आयोगाकडे दाद मागावी असं केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर यांनी स्पष्ट केलं. लोकसभेत आज प्रश्नोत्तराच्या तासात परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी जहाल विचारसरणीविषयी माहिती दिली. जहाल विचारसरणीचा मुद्दा केवळ जम्मू काश्मीरपुरता मर्यादित राहिला नसून याचे पडसाद जगभरात उमटत आहेत. आतापर्यंत पन्नास भारतीय तरुण जहाल विचारसरणीच्या प्रभावाखाली येऊन देशाबाहेर गेले आहेत असं त्या म्हणाल्या.
कोल्हापुरी पादत्राणाचं पेटंट अर्थात स्वामित्व हक्काचा मुद्दा काही खासदारांनी मांडला. कोल्हापुरी पादत्राणांसारख्याच दिसणाऱ्या चपलांचं उत्पादन आणि विक्री देशाच्या इतर भागात होत आहे, त्यामुळे कोल्हापुरातल्या या उद्योगाला संरक्षण देण्यासाठी पेटंटची गरज आहे, असं राष्ट्रवादी काँग्रेसचे कोल्हापूरचे खासदार धनंजय महाडिक यांनी सांगितलं. शिवसेनेचे खासदार रवींद्र गायकवाड यांच्या हवाई प्रवास बंदीबाबतचा मुद्दा खासदार आनंदराव अडसूळ यांनी आज पुन्हा उपस्थित केला. कोणत्या कायद्याखाली गायकवाड यांना बंदी घालण्यात आली आहे असा प्रश्न त्यांनी विचारला. हा प्रश्न सोडवला नाही तर आम्ही सत्तेत असलो तरी आम्हाला सभागृहात आंदोलन करावं लागेल, असं ते म्हणाले. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकानं तसंच राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीनं आज विक्रम प्रस्थापित केला. सकाळच्या सत्रात मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकानं तीस हजार सात अंकांचा तर राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निर्देशांकानं नऊ हजार दोनशे पासष्ट अंकांचा विक्रमी टप्पा गाठला. त्यानंतर निर्देशांकात काहीसे चढउतार झाले. रिझर्व्ह बँकेच्या उद्या जाहीर होणाऱ्या द्वैमासिक पतधोरणाच्या पार्श्वभूमीवर गुंतवणूकदारांनी काहीसा सावध पवित्रा अवलंबला असं बाजार सूत्रांनी सांगितलं. आज दिवसअखेर मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात चौसष्ट अंकांची वाढ होऊन तो एकोणतीस हजार नऊशे चौऱ्याहत्तर अंकांवर बंद झाला, तर राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीत सत्तावीस अंकांची वाढ होऊन तो नऊ हजार दोनशे पासष्ट अंकांवर स्थिरावला. यापूर्वी तीन एप्रिलला मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकानं एकोणतीस हजार नऊशे दहा अंकांचा तर राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीनं नऊ हजार दोनशे अडतीस अंकांचा विक्रम प्रस्थापित केला होता. राज्यातल्या तूर खरेदी केंद्रांवर येत्या दोन दिवसात बारदानं अर्थात पोती उपलब्ध होणार आहेत अशी माहिती कृषी मंत्री पांडुरंग फुंडकर यांनी आज मंत्रालयात घेतलेल्या आढावा बैठकीत दिली. नाफेडमार्फत सध्या नऊ लाख वीस हजार बारदानं खरेदी करण्यात आली आहेत. खरेदी केंद्रांवरील तुरीची त्वरित उचल करावी, तोपर्यंत नव्यानं तूर खरेदीची प्रक्रिया स्थगित ठेवावी असं ते म्हणाले. कृषी उत्पादक कंपन्यांना तूर खरेदीची मर्यादा वाढवून देण्यासंदर्भात केंद्र शासनानं सकारात्मकता दाखवली आहे असं त्यांनी सांगितलं. यावेळी सहकार आणि पणन मंत्री सुभाष देशमुख उपस्थित होते. राज्यातल्या तूर खरेदीचा फुंडकर आणि देशमुख यांनी आढावा घेतला. पोत्यांअभावी ज्या ठिकाणी खरेदी केंद्र बंद आहेत ती तातडीनं सुरू करावीत असे निर्देशही त्यांनी नाफेड, अन्न महामंडळ तसंच विदर्भ सहकारी महामंडळाच्या अधिकाऱ्यांना दिले. जम्मू काश्मीरमध्ये नियंत्रण रेषेजवळ पाकिस्ताननं वारंवार शस्त्रसंधीचं उल्लंघन करणं सुरूच ठेवलं आहे. आजही अशा घटना घडल्या. भारतीय लष्करानंही पाकिस्तानच्या गोळीबाराला चोख प्रत्युत्तर दिलं. गेल्या दोन दिवसात पाकिस्ताननं चौथ्यांदा युद्धबंदी कराराचं उल्लंघन केलं आहे. उल्हासनगर महानगरपालिकेच्या महापौरपदी भाजपाच्या मीना आयलानी तर उपमहापौरपदी जीवन उर्फ राजू इदनानी यांची आज बिनविरोध निवड झाली. शिवसेनेसोबत सहा पक्षांनी सभात्याग केल्यानं बिनविरोध निवडणूक झाली. कोकण विभागीय आयुक्त प्रभाकर देशमुख यांनी राजकीय पक्ष नोंदणी प्रकरणी दोन दिवसात परस्पर भिन्न निर्णय दिल्याच्या निषेधार्थ शिवसेना आणि मित्रपक्षांनी सभात्याग केला. आज उल्हासनगर महापालिकेच्या महापौर आणि उपमहापौर पदाच्या निवडणुकीत पीठासीन अधिकारी आणि ठाण्याचे जिल्हाधिकारी वाहतुकीत अडकल्यानं सुमारे अर्धा तास उशिरा आले. दरम्यान कोणत्या पक्षाच्या नगरसेवकानं कुठं बसावं यावर सेना भाजपामध्ये वाद झाला, पण पीठासीन अधिकारी आल्यावर हा गोंधळ शांत झाला.
राज्य सरकारनं पतंजली आयुर्वेद लिमिटेडला शेकडो एकर जमीन कवडीमोल दरानं दिली असून त्याविरोधात काँग्रेसनं मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली असल्याचं मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष संजय निरुपम यांनी म्हटलं आहे. ते आज मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. नागपूर विमानतळाजवळ मिहान सेझ इथली ही जमीन असून त्याची किंमत प्रति एकर एक कोटी रुपये आहे. योगगुरू बाबा रामदेव यांच्या पतंजलीला मात्र ती प्रति एकर पंचवीस लाख रुपयांप्रमाणे देण्यात आली आहे असा आरोप निरुपम यांनी केला. ही जमीन हस्तांतरण प्रक्रिया संशयास्पद असून यामध्ये कोट्यवधींचा घोटाळा झाला आहे, तसंच खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यामध्ये हस्तक्षेप केला आहे असा आरोपही निरुपम यांनी केला. या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी त्यांनी केली आहे. ठाणे जिल्ह्यातल्या कल्याण रेतीबंदर परिसरात अवैध रेती उत्खननाच्या तक्रारींची दखल घेऊन आज दुपारी कारवाई करण्यात आली. जिल्हाधिकारी डॉक्टर महेंद्र कल्याणकर, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त ई रवींद्रन आणि पोलीस उपायुक्त संजय शिंदे यांनी पथकानिशी या रेतीबंदर परिसरात धाड टाकली. यामध्ये अवैधरित्या साठवलेले रेतीचे साठे, वाहनं, सक्शन पंप्स अशी सामुग्री पथकाच्या हाती लागली असून ती जप्त करण्यात आली आहे. सिरियामधल्या इदलिब प्रांतातल्या खान शेखून भागात काल झालेल्या रासायनिक हल्ल्यातल्या मृतांची संख्या बहात्तरवर पोहोचली आहे. या हल्ल्यात साठहून अधिक जण जखमी झाले आहेत. या हल्ल्याबद्दल सिरियातल्या विरोधी पक्षांनी राष्ट्राध्यक्ष बशर अल असद यांच्या सैन्याला दोषी ठरवलं आहे. मृतांमध्ये एकोणीस मुलं आणि तेरा महिलांचा समावेश असल्याचं सिरियातल्या मानवी हक्क संघटनेनं म्हटलं आहे. या हल्ल्याचा जगभरातून निषेध होत असून आज यासंदर्भात संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा परिषदेची तातडीची बैठक होत आहे. सांगली जिल्ह्यात पेठ इथल्या नानासाहेब महाडिक अभियांत्रिकी महाविद्यालयात बेचाळीसावं राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. जिल्हाधिकारी शेखर गायकवाड यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं, तर व्यंकटेश्वरा शैक्षणिक संकुलाचे प्रमुख राहुल महाडिक या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. चार दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनात मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला असून त्यांनी चारशे पन्नास प्रकल्प यावेळी सादर केले. सामान्यांचं जगणं सोपं करण्यासाठी विज्ञान क्षेत्रामध्ये अधिकाधिक संशोधन व्हावं अशी अपेक्षा प्रमुख वक्त्यांनी यावेळी व्यक्त केली. संशोधन करणाऱ्या मुलांना समाजानं पाठबळ द्यावं असं आवाहनही यावेळी मान्यवरांनी केलं. हवामान. कोकण, गोवा आणि विदर्भाच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ, तर मध्य महाराष्ट्राच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली आहे. राज्यात सर्वात जास्त कमाल तापमान वर्धा इथं त्रेचाळीस अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या अठ्ठेचाळीस तासात राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल तेहतीस, किमान पंचवीस, नागपूर त्रेचाळीस चोवीस, पुणे सदतीस अठरा, औरंगाबाद एकोणचाळीस तेवीस, नाशिक सदतीस एकोणीस, कोल्हापूर छत्तीस बावीस, रत्नागिरी बत्तीस चोवीस, सोलापूर चाळीस चोवीस आणि अमरावती कमाल चाळीस आणि किमान पंचवीस अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याबाबत सरकार सकारात्मक असल्याची मुख्यमंत्र्यांची विधानसभेत ग्वाही. यासंदर्भात त्वरेनं निर्णय घेण्याबाबत विधानपरिषदेत विरोधक आक्रमक, कामकाज ठप्प. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी कर्ज रोखे विक्रीला काढा, अजित पवार यांची सरकारकडे मागणी. संघर्ष यात्रेचा दुसरा टप्पा पंधरा एप्रिलपासून सुरू करणार. भाजपा आणि शिवसेनेच्या मुख्य प्रतोदांना मंत्रिपदाचा दर्जा यासंबंधीचं विधेयक विधानसभेत मंजूर. राज्य सरकारनं नागपूरजवळ पतंजलीला कवडीमोल दरानं जमीन विकली असल्याचा काँग्रेसचा आरोप, उच्च न्यायालयात याचिका दाखल. ईव्हीएम मशीन घोटाळा प्रकरणी राज्यसभेत गोंधळ, यासंदर्भात तक्रार असेल तर विरोधकांनी निवडणूक आयोगाकडे दाद मागण्याचं केंद्राचं आवाहन. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकानं गाठला विक्रमी टप्पा, निफ्टीही वधारला. जम्मू काश्मीरमध्ये नियंत्रण रेषेजवळ पाकिस्तानकडून आजही शस्त्रसंधीचं उल्लंघन, भारताचं चोख प्रत्युत्तर. आणि उल्हासनगरच्या महापौरपदी भाजपाच्या मीना आयलानी यांची बिनविरोध निवड. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.